सांगली जिल्ह्यातील महिलांच्या गळ्यातील चैन हिसकावून पळणाऱ्या चेन स्नॅचिंग चोरट्यांना अखेर पोलिसांनी गजाआड केला आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी विशेष पथक तयार करून ही कारवाई केली आहे. या पथकातील police head constable Prakash Patil आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल स सागर टिंगरे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की माधवनगरमधील जुना जकात नाका परिसरात दोन इसम चोरीचे सोने विक्रीसाठी घेऊन येणार आहेत आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकाने सापळा रचत दोघांना ताब्यात घेतलं. या तपासादरम्यान आरोपींची नावे प्रवीण भगवान गायकवाड वय वर्ष अठ्ठावीस, राहणार मळणगाव, तालुका तासगाव आणि रोहित अधिकराव सपकाळ, राहणार ते गौरगाव, तालुका तासगाव, वय वर्ष तेवीस अशी असल्याचे समजून आलेले आहेत. आणि त्यांच्याकडे अंगझडती घेतल्यावर त्यांच्या डाव्या खिशातून एक सोन्याची चैन सापडली. अधिक चौकशीत त्यांनी कबुली केली आहे की त्यांनी वन वखचवडे गावातील फिरायला आलेल्या महिलेच्या गळ्यातून ती चैन हिसकावली. पोलिसांनी मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेली एच एफ डिलक्स मोटरसायकल पंचनाम्याने जप्त केलेली असून आरोपींना पुढील तपासासाठी तासगाव पोलिसांच्या ताब्यात दिलं आहे. या संपूर्ण कारवाईमुळे जिल्ह्यातील चेन स्नॅचिंगच्या घटनांवर आळा बसण्याची शक्यता आहे.